नमस्कार गृहिणींनो, कृष्णदीप्स या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची भजी. तर सर्वप्रथम मी इथे अर्ध वाटी भगर घेतलेली आहे, याला वरईसुद्धा म्हणतात आणि ती मिक्सरच्या साहाय्याने आपल्याला अशी बारीक करून घ्यायची आहे. ना आपल्याला ही भगर भिजत टाकायची आहे ना काही, त्यामुळे फक्त ती मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये थोडं तेल आपल्याला घालायचं आहे. थोडं तेल घातलं की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं जिरं घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जी वरई बारीक करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये शिजवायची आहे. त्यानंतर जर आपण अर्धा वाटी वरई घेतली असेल तर एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जर एक वाटी घेतली असेल तर 2 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ती वरई टाकायची आहे आणि त्याला गाठी न पकडता ती छान अशी फेटून घ्यायची आहे आणि ती लगेच 1-2 मिनिटांमध्ये होऊन जाणार. बघा, अशा प्रकारे आपल्याला ते फिरवत जायचं आहे, ते सगळं मिक्स करायचं आहे. वरई लवकर शिजून येते, त्याला जास्त वेळ लागत नाही. तर गॅस बंद करून आपण त्यावरती थोडं झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक बटाटा किसून घ्यायचा आहे. या भजीमध्ये आपण बटाट्याचा यूज करणार आहोत, त्यामुळे एक बटाटा आपण छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण वरई शिजवून घेतलेली होती ती आपल्याला थंड करायला एका ताटामध्ये काढायची आहे, कारण ते मिक्स करायला वरई थंड असायला हवी. वरई थंड झाली की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरे पावडरसुद्धा घालू शकता आणि आपल्याला थोडी हिरवी मिरची घालायची आहे. मी इथे हिरव्या मिरचीचा पेस्ट वापरलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सर्व मिश्रण एकत्रित झालेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल कडक होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते आपल्याला घालायचं आहे.
तेल कडक असायला हवं. अशा प्रकारे आपल्याला ते सर्व तेलामध्ये शिजू द्यायचे आहेत. अशा प्रकारे त्याला गोल्डन कलर आला की ते छान असे कुरकुरीत होतात आणि नंतर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता आपले उपवासाचे भगर किंवा वरईचे भजे तयार आहेत. तुम्ही हे चटणीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.